नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पुढील अठ्ठेचाळीस तासाचा म्हणजेच आज आणि उद्याचा अंदाज बघणार आहोत. राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण काल बघितलं होतं बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बनलेली बघायला मिळत होती. ही चक्राकार स्थिती मित्रांनो आज बघितली तर बऱ्यापैकी पश्चिम दिशेकडे सरकलेली आहे, म्हणजेच महाराष्ट्र राज्याकडे सरकलेली आहे. या प्रणालीमुळे राज्यात पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये खूप जोरदार पावसाचा अलर्ट आहे. भाग बदलत हा पाऊस आहे. आज राज्यामध्ये मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाचा जोर हळूहळू वाढण्यास सुरुवात होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. काही जिल्ह्यांमध्ये जोर जास्त असेल तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. आजचा हा जो पाऊस आहे हा भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर हलका ते मध्यम स्वरूपाचा जो पाऊस आहे हा सर्वदूर असे हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर आपल्याला निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये दुपारी आणि दुपारनंतर दक्षिण कोकण आणि आसपासचा जो परिसर आहे, तसेच दक्षिण कोकणालगतचा पुणे विभागाचा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो कोकणालगतचा पट्टा आहे या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी हा जो पट्टा आहे, चिपळूण, गोरेगावपर्यंत या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार, तर काही काही ठिकाणी मुख्यत्वे करून घाट माथ्याच्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नाशिक, अहिल्यानगर तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये दुपारनंतर बहुतांश भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यालगतचा भाग मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली तसेच लातूर, नांदेड, धाराशिव या भागांमध्ये देखील आज भाग बदलत मध्यम पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल, तर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. मराठवाड्यात देखील आज पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज दिवसभरात बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी या परिसरामध्ये लागेल. हलका ते मध्यम पाऊस सर्वदूर आहे, तर मध्यम ते जोरदार पाऊस ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील आज पावसाचा जोर असेल. दुपारनंतर हळूहळू पाऊस या परिसरामध्ये वाढत जाईल. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये देखील हलका पाऊस सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वदूर हलका पाऊस बघायला मिळेल, तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील हलका मध्यम तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही परिसरामध्ये पाऊस वाढणार आहे. हा जो पट्टा आहे नागपूर, वर्धा, भंडारा, तसेच इकडं मराठवाड्याचा जवळ संपूर्ण भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नाशिकचा भाग, अहिल्यानगरचा भाग या परिसरामध्ये संध्याकाळी रात्री या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी भाग बदलत या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये हळूहळू पावसाचा जोर आहे तो वाढत जाण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये देखील संध्याकाळी मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री देखील या दरम्यान मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, लातूर, बीड या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला रात्री मध्यरात्री बघायला मिळू शकतो. चौदा तारखेला काही ठराविक परिसरामध्ये खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये देखील मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये कोकण पट्टा आणि त्या लगतचा जो परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संततधार स्वरूपाचा पाऊस घाटमाथ्याच्या ठिकाणी या कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा जो परिसर आहे जसं की नाशिक, अहिल्यानगरचा परिसर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा भाग या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज चौदा तारखेला दुपारनंतर आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर जोरदार पाऊस, तर इतरत्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता. अहिल्यानगरमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस, कोकणालगतचा भाग आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच मराठवाड्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढेल. हे जे वातावरण बनलेलं आहे नाशिक, कोकणपट्टा आणि कोकणपट्टा लगतच्या भागामध्ये हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काहीसं आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे या लगतचे जे काही जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत मराठवाडा तसेच अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये भाग बदलत आपल्याला पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. अमरावती विभागातील दक्षिण भागातील जिल्हे वाशिम तसेच बुलढाणा या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात मात्र संध्याकाळपर्यंत, रात्री मध्यरात्रीपर्यंत चौदा तारखेला बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये देखील या सर्व भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो तेरा आणि चौदा तारखेची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.